निलेश गराटे आणि महेंद्र गराटे यांच्या संकल्पनेतून सुचलेली आंबीवाडी प्रीमियर लीग अर्थात APL. या प्रीमियर लीगचा मोठ्या उत्साहात, थाटामाटात आणि एकदम दिमाखात या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. सर्व तयारी झाली आणि तो आनंदाचा दिवस उजळला. 8 मे आमच्या वाडीतील लहान मोठ्या क्रिकेटप्रेमींच्या जीवनातील उत्साहच जणू म्हणजेच आंबीवाडी प्रीमियर लीग. सूर्यदेवाने दिवसाची सुरुवात करताच आम्ही सर्व लगबगीने गवळेश्वर क्रिकेट मैदानात एकत्र जमा झालो आणि अचानक आमच्या सर्वांच्या आनंदाला कोणाची नजर लागते की काय असे जणू वाटू लागले, कारण वरुण राजा एकदम सोसाट्याच्या वाऱ्यासोबत हजर झाला. पण आम्ही जिद्दीने मागे हटलो नाही. त्या भर पावसात आंब्याच्या झाडाखाली उभे होतो. म्हणतात ना, चांगल्या कामाला साक्षात यम जरी आला तरी त्याला निमूटपणाने मागे परतावे लागते. तसेच काहीसे झाले आणि आमच्या सोन्याच्या दिवसाला सुरुवात झाली आणि पाऊस निघून गेला.
हे काय पोरं आपापसातच खेळणार आहे, पण त्याच्यात नाही एखाद्याला काय उद्या त्यांना भानगडी करायची म्हणेल की त्याच्यावर आपला तूप नियंत्रण ठेव आणि त्याला आपला सगळा कार्यक्रम झाल्यानंतर काय ती भानगड करायची बुद्धी देस तर रात्रभर आम्ही निवडवू अशी प्रार्थना करतो आणि आपला नारायण तुला देतो आहे, तो आपला मान्य करून घे आणि रखवालीची रखवाली सांभाळ.
आणि मग आमच्या जणू आनंदाला उधाणच आलं. आंबीवाडीच्या दोन्ही कोंडच्या कोंड मालकांना साथ घातली गेली आणि आंबीवाडी प्रीमियर लीगच्या पहिल्या शुभारंभाच्या या प्रीमियर लीगचा नारळ आमचे जावई गोंडबरे भाऊजी यांच्या हस्ते फोडून या सोहळ्याची सुरुवात झाली.
परेड विश्राम, परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे
भारत माता की वंदे आंबीवाडीचा.
गाववाल्यांनी सगळ्यांनी मिळून संयोजन केलंय. त्यामध्ये महेंद्र गराटे वगैरे या सर्वांनी मोलाचं सहकार्य करून हे संयोजन केलंय, त्याबद्दल त्यांचं प्रथम स्वागत करूया एकदा जोरदार टाळ्यावर. बघा, आपण या ठिकाणी आज खेळायला आलोय. कोणी प्रतिस्पर्धीसारखं वागू नका. आपली वाडीची टीम आहे, सगळ्यांनी मिळून मिसळून खेळायचं आहे. फक्त भांडणं वगैरे करूच नका, कारण आपले हे प्रथम वर्ष आहे, आपल्याला ही पुढे अबाधित ठेवायची आहे. त्यासाठी आपण सगळ्यांचं इथे सहकार्य पाहिजे. स्वतःची टीम आहे म्हणून असं नाही, अख्ख्या आपल्या वाडीची टीम आहे, आपण एकत्र खेळतो ह्या हिशोबानेच खेळायचं आहे. तर नियोजन हे यापुढे दरवर्षी होईल या हिशोबाने या पहिल्या वर्षीचा खेळ झाला पाहिजे. ही सगळ्यांची, आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. चला एकदा गवळेश्वर महाराज आणि कोंडवालेश्वर महाराजांचा जय जयकार करून पुढे सुरुवात करूया. गवळेश्वर महाराज की जय, कोंडवालेश्वर महाराज की जय, गणपती बाप्पा.
उत्साह शिगेला पोचला होता. लगेचच दोन्ही कॅप्टननी भाऊच्या हस्ते टॉर्च उडून घेतला आणि पहिल्या मॅचला सुरुवात झाली. आंबीवाडीची ओपनिंग जोडी, ज्यांनी बरेच वर्ष बरीच मैदानं गाजवली, असे सुमित आणि संदेश मैदानात फटकेबाजीसाठी उतरले. उत्साहाने आनंदाने बहरलेले ते आंबीवाडीचं मैदान आणि ही आंबीवाडीची पोरं, तो थाट एकदम पाहण्यासारखाच होता. रंगतदार सामना चालू असतानाच अचानक आमच्या गावचे माजी सरपंच, उपसरपंच माननीय संकेत देसाई साहेब आणि आकांक्षा मॅडम, त्यांच्यासोबत वसंत जाधव साहेब, प्रकाश गराटे भाऊ, सुरेश आखाडे यांनी भेट दिली. यांचा आंबीवाडीतर्फे यथोचित सन्मान करण्यात आला. सामन्याला रंग भरत होता. एकापेक्षा एक सामने रंगत होते. चौकार षटकारांची तर आतिषबाजी होत होती आणि हे पाहण्यासाठी क्रिकेट प्रेमींची मात्र गर्दी वाढतच होती. आणि मग जेवणाकडे वळलो. सकाळी सुनील गोताड यांनी दिलेला नाश्ता संपत आला होता. जेवणाची पंगत बसली. जेवण इतकं छान झालं होतं, सर्वांनी जेवणावर ताव मारला आणि पुन्हा मैदानात परतलो. आणि मग चालू झाली फोटो काढण्याची घाई. प्रत्येकाने प्रत्येकाच्या टीमसोबत फोटो काढून घेतले आणि मग पुन्हा मॅचची रंगत. एकापेक्षा एक सामने रंगत होते. वाडीतील शाळेत जाणारी मुलं प्रत्येक सामन्यात वर्चस्व गाजवत होती.
एकदा महेंद्राचा चेंडूचा सामना आदित्य आणि आदित्यने पुन्हा एकदा टोलवलेला चेंडू आणि
आबेला एक रन होता.
आणि दोन दोन धावांवरती समाधान.
क्रिकेट आहे.
त्यात भाऊची आणि सुमित दादाची कॉमेंट्री सामन्यात अजूनच रंगत आणत होती. आमच्या आंबीवाडी प्रीमियर लीगचा हेतू मात्र सफल होत होता. तो म्हणजे आमच्या वाडीतील मुलांना क्रिकेट खेळून मिळणारा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर मात्र दिसून येत होता. त्यानंतर मग सेमीफायनल, फायनल असे सामने रंगत गेले आणि या वर्षीची पहिली फायनल विजेता ठरला तो म्हणजे सत्यवान कळंबेटे यांचा श्री साईशा संघ आणि उपविजेता ठरला सत्यवान गराटे यांचा गवळेश्वर संघ. आमच्या या APLला ज्यांचं महत्त्वाचं योगदान मिळालं ते म्हणजे माननीय श्री उमेश देसाई साहेब आणि माननीय श्री मयुरेश देसाई साहेब यांनी गणेश गराटे याच्या एका शब्दावर मदतीचा हात पुढे केला. या दोन्ही बंधूंचे आंबीवाडीतर्फे हार्दिक स्वागत करतो. त्यानंतर त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. हा सत्कार काशीनाथ गोताड, शिवराम गराटे, भालचंद्र गोताड या आमच्या वाडीतील प्रमुख व्यक्तींच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. आमच्या या प्रीमियर लीगसाठी पंच म्हणून लाभलेले आम्हाला ओरी गावातील नामांकित खेळाडू मंगेश कुवार आणि स्वप्नील सावंत. अचूक असे निर्णय दिलेले हे दोन्ही पंच यांचा आंबीवाडीतर्फे हार्दिक स्वागत आणि त्यांचा मनपूर्वक सन्मान करण्यात आला. अशी संपन्न झाली आंबीवाडी प्रीमियर लीग. मोठ्या उत्साहात, मोठ्या थाटामाटात, ना भांडण ना तंटा, अगदी दिमाखात संपन्न झाली आंबीवाडी प्रीमियर लीग. एक दिलानं, एक विचारानं, एकजुटीनं, एक मनानं, गराटे गोताळ, कलंबटे आणि वेलोंडे आम्ही सारे नांदू बंधुभावानं, असा आदर्श देऊन जाणारी ठरली आंबीवाडी प्रीमियर लीग. चला तर मग अशीच धमाकेदार प्रीमियर लीग लवकरच घेऊन येऊ पुढच्या वर्षी. तोपर्यंत मुलांनो, अभ्यासाकडे लक्ष द्या आणि आपले भवितव्य घडवा. शिका, संघटित व्हा आणि एक आदर्शवंत विचारवंत विद्यार्थी बना, अशीच आपणास नम्र विनंती. तोपर्यंत बाय बाय.